विजयदुर्ग पोलीस स्थानकात मंगळवारी सकाळी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जोरदार धडक देत पोलीस स्थानकात उपस्थित असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना घेराव घातला. सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष कोळी हे मनमानी व सूडबुद्धीने कारभार करीत असल्याचा आरोप करीत त्यांना तातडीने निलंबित करण्याची मागणी यावेळी जमावाने लावून धरली. याबाबत शनिवारी सायंकाळी कणकवली येथील जिल्हा पोलीस उपअधीक्षक यांची भेट घेण्यासाठी शिष्टमंडळ कणकवलीत दाखल झाले होते.
मंगळवारी सकाळी विजयदुर्ग पोलीस स्थानकात महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी घेराव घालत ठिय्या आंदोलन केले. जवळपास 200 पेक्षा अधिक कार्यकर्ते विजयदुर्ग पोलीस स्थानकात एकत्र आले होते. जिल्हा सरचिटणीस बाळा खडपे, आरिफ बगदादी, तालुकाध्यक्ष डॉक्टर अमोल तेली, युवक अध्यक्ष उत्तम बिर्जे, संजय बोंबडी, सरपंच प्रसाद देवधर, विनोद सुके, नगरसेवक प्रियांका साळसकर, तालुकाध्यक्ष प्रीती वाडेकर, भालचंद्र मेस्त्री, जिल्हा परिषद सदस्य अनघा राणे, शुभा कदम, रेश्मा चव्हाण, बाळकृष्ण पाळेकर, सरपंच दीप्ती घाडे, रुपेश गिरकर, विपुल आंबेरकर, मुनाफ ठाकूर आदी बहुसंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते पोलीस स्थानकात ठाण मांडून बसले होते. पोलीस स्थानकात मोठ्या संख्येने महिला देखील उपस्थित होत्या. रक्षाबंधन दिवशी पोलिसांना राखी बांधली, पण आज तेच पोलीस आमचे रक्षक नसून भक्षक झाले असल्याच्या प्रतिक्रिया महिलांनी बोलताना व्यक्त केल्या.
पोलीस स्टेशनला मी जाऊन मी स्वतः राखी बांधलेली आहे सर्व पोलिसांना आणि त्यांच्याबरोबर आमचे फोटोसुद्धा आहेत काढलेले राखी बांधून. पण आम्हाला लाज वाटते तुम्हाला राखी बांधायचे म्हणजे तुम्ही आमचे बंधू झालात आणि आमच्या मुलांना जर असं तुम्ही मारझोड करायला लागलात आणि बायकांना पण धमकी देतात, त्याला काय अर्थ राहिला नाही. मग रक्षाबंधनाचा उपयोग काय?
बोला.
आम्हाला एकेकांचं बोला, त्यांना बोलून दे.
मला जर न्याय मिळत असेल तर पोलीस स्टेशनचा काही उपयोगच नाही आहे ना. राखी बांधण्याचा सुद्धा उपयोग नाही.
राखी बांधण्यापेक्षा बांगड्या भरलेल्या बऱ्या ना त्यापेक्षा.
आज आम्ही महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या सर्व महिला कार्यकर्त्या विजयदुर्ग पोलीस स्टेशनला भेट देण्यासाठी अशासाठी आलोय की श्रुती घाडी म्हणून ज्या वाघोटन महिला ग्रामपंचायत सदस्य आहे त्यांना विजय गुरव ह्यांनी जी मारहाण केली त्या संदर्भात अजूनही काही ॲक्शन घेतलेली नाही. 27 तारीखला तक्रार देऊन सुद्धा गुन्हा दाखल झाला तरी त्याला अटक केलेली नाही, त्याला सोडण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर 5 फेब्रुवारीला महिला ग्रामसभा असताना गोटस्कर मॅडम ह्यांना पण त्यांनी मारहाण केली, तरीसुद्धा आज ह्या विजयदुर्ग पोलीस स्टेशनमधल्या कोळी साहेबांनी काही कसली दखल घेतलेली नाही. जर शासन महिलांना न्याय देण्यासाठी हेल्पलाईन जर चालू करत असेल तर मला असं वाटतं की महिलांसाठी पहिला न्याय देणं गरजेचं आहे. तो गुन्हेगार आहे की नाही हे त्यांनी नंतर ठरवायचं आहे, पण त्यांनी प्रथम त्या विजय गुरवांना अटक करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर विजयदुर्ग भागामध्ये दारू धंदे चालू आहेत, पण जो खिशात घेऊन एखादी बॉटल फिरला तर त्याला अटक केली जाते किंवा त्याला मारहाण केली जाते, हे अगदी घृणास्पद आहे. तर आम्ही आज सर्व महिलांतर्फे कोळी साहेबांचा निषेध जाहीर करतो.
विजयदुर्गचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष कोळी मनमानी व सूडबुद्धीने कारभार करत असल्याचा गंभीर आरोप जिल्हा सरचिटणीस बाळा खडपे व तालुकाध्यक्ष डॉक्टर अमोल तेली, उत्तम बिर्जे यांनी करत उपस्थित कर्मचाऱ्यांना धारेवर धरले. जवळपास 5 तास सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते विजयदुर्ग पोलीस स्थानकात मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा पोलीस अधीक्षकांशी फोनवरून चर्चा केल्यानंतर देखील जोपर्यंत कोळी यांच्यावर कारवाई केली जात नाही तोपर्यंत आम्ही माघारी परतणार नाही अशी ठाम भूमिका पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी घेतली.
कारवाई तिच्यावर केली नाही. गुन्हा दाखल केला, पण गुन्हा दाखल करताना ज्या दिवशी गुन्हा दाखल केला त्याच दिवशी त्या आरोपीला अटक करणे महत्त्वाचं होतं आणि ते न करता तो आरोपी पत्रकार परिषद घेतो आहे देवगडात भाजपच्या कार्यालयात बसून आणि एवढा तो उघड पोलिसांच्या गाडीतून फिरतो आहे, पण त्याला अटक केली गेली नाही. तर आम्ही आत्ता ज्या इथे पोलिसांना विचारलं त्याला आम्हाला त्याने असं कारण सांगितलं की तिच्या विरोधात पुरावा मिळाला नाही म्हणून. पण एका महिलेची तक्रार दाखल केल्यानंतर त्याला ताब्यात घेतल्यानंतर नंतर जर पुरावे शोधले असते तरी पण चाललं असतं, कारण पोलिसांना एक कायद्याने अशा एक हे दिली आहे की जर चुकीचा गुन्हा दाखल केला असेल तर 169 कायद्याच्या खाली त्या आरोपीला सोडून देता पण येतं. पण असं असताना महिलेची तक्रार असताना, महिलेला मारहाण झालेली असताना त्याला देवगडच्या आपल्या विजयदुर्गच्या पोलिसांनी वाचवलं आहे आणि जो कोण अधिकारी आहे त्याला शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही सोडणार नाही.
10 तारखेला संध्याकाळी 6:30च्या सुमारास आमच्या गावचे रहिवासी प्रतीक जावकर आणि सुशांत भणसेकर हे पडेल कॅन्टीनमधून विजयला येत असताना वाटेत नरगोल तिथ्याच्या पाठीमागे त्यांचे किरकोळ ॲक्सिडेंट होऊन ते खाली जमिनीवर पडले आणि हे जमिनीवर पडलेले असताना आपले पोलीस उपनिरीक्षक श्री कोळी साहेब तिथे आले आणि त्यांनी डायरेक्ट मारहाणीला सुरुवात केली. त्या पोलीस मुलांची कुठचीही चौकशी न करता डायरेक्ट त्यांना मारहाण केल्यामुळे त्याच्यातला एक मुलगा जवळजवळ बेशुद्धच पडला, काही वेळाने तो शुद्धीवर आला आणि एकाच्या कमरेत एवढं दुखतं की तो चालू शकत नाही आणि त्या जो बेशुद्ध पडला त्याला एवढं मारलं पुढे की त्याचं कॉलर बोन फ्रॅक्चर झालं, त्याला ट्रीटमेंटला ताबडतोब रात्री आम्हाला हलवावं लागलं. हे सगळं हा प्रकार जेव्हा समजतो तेव्हा असं लक्षात येतं की पोलिसांनी एखाद्याला सहकार्य करायचं सोडून त्याच्यावर अशी दबंगिरी करायची असेल तर अशा पोलीस सुरक्षा करतील की त्यांच्यापासून आम्हाला आमचं संरक्षण करावं लागेल हेच आम्हाला समजत नाही आहे. आणि या संभ्रमावस्थेत जवळजवळ विजयदुर्ग, रामेश्वर आणि गिरी तिन्ही गावचे म्हणून 300 लोक इथे जमलेले आहेत आणि त्यांच्या सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की आम्हाला पोलीस स्टेशनलाच संरक्षण मिळेल, बाकीच्या ठिकाणी आम्ही असुरक्षित आहोत कारण पोलीसच आमच्यावर हल्ले करतायत. अशी जर परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होणार असेल तर ह्या कोळी साहेबांच्या विरुद्ध वरिष्ठांनी इथे येऊन दखल घेतल्याशिवाय ही लोकं स्वतःच्या घरी जायला तयार नाहीत, त्यांना भीती वाटते. असं भीतीदृश्य वातावरण आमच्या इथे निर्माण झालेलं आहे, ह्याच्यावर ताबडतोब कारवाई होणं गरजेचं आहे.
दरम्यान जोपर्यंत वरिष्ठ पोलीस अधिकारी या ठिकाणी येत नाहीत तोपर्यंत पोलीस ठाण्यासमोर उठणार नाही असा आक्रमक पवित्रा महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे जिल्हा सरचिटणीस बाळा खडपे, तालुकाध्यक्ष डॉक्टर अमोल तेली यांनी घेतल्यानंतर देवगडच्या पोलीस उपनिरीक्षक पूनम आसवले यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या आदेशाने विजयदुर्ग पोलीस स्टेशन गाठले.
पडेल नरगोलवाडी तिठ्यानजीक झालेल्या अपघातात जखमी झालेल्या युवकांना सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष कोळी यांनी कोणतीही विचारपूस न करता अश्लील शिवीगाळ करून मारहाण केल्याचा आरोप महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी यावेळी केला. तसेच प्रजासत्ताक दिनी वाघोटन ग्रामपंचायत सदस्याने महिला सदस्याच्या कानशिलात लगावल्याची पोलीस स्थानकात रितसर तक्रार देऊनही संबंधित संशयिताला जामीन मिळवण्यासाठी संतोष कोळी यांनी कारवाई करण्यात वेळकाढूपणा केला असाही आरोप करण्यात आला. वाघोटन येथील पुरुष ग्रामपंचायत सदस्यांनी महिला सदस्याच्या कानशिलात लगावूनही त्यांना ताब्यात का घेतले नाही? तरुणांना अपघात झाल्यानंतर रस्त्यात पाणी न देता मारहाण करण्याचा अधिकार पोलिसांना कोणी दिला? विजयदुर्ग विभागात दारूधंद्यावर कारवाई का केली जात नाही? पोलीस हेल्पलाईन नंबर स्त्रियांच्या मदतीसाठी आहे, पण विजयदुर्ग पोलीस स्थानकात एक स्त्री स्वतः येऊन आपल्यावर झालेल्या अन्यायाबाबत रितसर तक्रार देऊनही तक्रार का घेतली जात नाही? यांसारख्या असंख्य प्रश्नांचा भडीमार पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केला.
याच्या आधी एवढे अधिकारी होऊन गेले, एवढी गर्मी कुठल्या साहेबांनी
ऐका, याचा अर्थ काय होतो की पोलीस पैसे खातात आणि त्याला पाठीशी घालतात, हा सक्षम त्याच्यात हे आहे. आम्ही त्या दिवशी एवढं साहेबांना विनंती करत होतो की तुम्ही त्याला आता बोलवूनच घ्या.
सामान्य माणूस रस्त्याने फिरू शकत नाही. त्या दिवशी आमसभेत त्या पोलीस साहेबांनी सांगितलं 4 बाटल्या भेटले तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार. आमच्या इथे एक बॉटल भेटली, त्याला मारून त्यांनी पोलीस स्टेशनला आणलं.
हा हा कुठचा न्याय?
ही दादागिरी कुठली? ही दादागिरी कुठली?
विकणाऱ्यांना पकडा ना. मॅडम एक मिनिट थांब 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 एक मिनिट. जे जेव्हा चौकशीला मॅडम गेले ना तेव्हा ते काय सांगत होते माहिती आहे? तुमच्याच पोलीस स्टेशनचा विषय आहे. ते सांगतात की मॅडम कडे लेडीज संदर्भात झालेला पहिलाच हे आहे, हे मॅटर आहे. मॅडमने सांगा आयुष्यातला त्यांच्या पहिला मॅटर आहे. आणि त्याच्यातली एक मिनिट मॅडम, त्याच्यातली यांना काय माहिती नाही. एवढं असून सुद्धा जर एक ह्यांच्याकडे कशाला दबाव टाकतात त्यांच्यावरती? आणि मगाशी मॅडमचा विषय आहे की कोळी साहेब सांगतील ती आमची पूर्व दिशा, म्हणजे शेवटी तुम्हाला काय अर्थ काय? न्याय कोणाला मिळणार?
बोलले मगाशी, आमचं शूटिंग आहे, आमच्याकडे
पत्रकारांकडे शूटिंग आहे मॅडम. कशाला आलो आहे?
मॅडम, याच्या आधी एवढे अधिकारी आले सगळे
विषयांचे एकतरी विषय तुम्ही सिरियस असा घ्या की त्याच्यावर तुम्ही स्वतः बोलाल इथे आता, कारण प्रत्येक जण आपापले विषय म्हणतायत, तुम्ही त्याच्यावर काहीच बोलत नाही. तुमच्या एक लक्षात गोष्ट आली की आज जनतेचा का उद्रेक झालाय हे तरी तुम्हाला कळतंय. एक विषय यांच्या मारहाणीचा आहे. जर प्रत्येक ठिकाणी तुमच्या हेल्पलाईन दिलेल्या आहे सगळीकडे की तुम्हाला महिलांना कुठे काय प्रॉब्लेम आला तर एक एक मिनिट
विषय होऊ देत पुन्हा. आमच्याशी संपर्क करा, आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. ह्या महिला आता कॉन्टॅक्ट न करता तुमच्यापर्यंत आल्या, तिथे पोलीस स्टेशनला आल्या. मग आताही तुमची हेल्पलाईन तर ती काहीच उपयोगाची नाहीये, पण आता जाग्यावर इथे तुमच्यापर्यंत आल्यानंतर तुम्ही दखल घेणार नाहीयेत का? एवढ्या एकाच प्रश्नाचं उत्तर द्या.
अखेरीस स्वाभिमानच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस उपअधीक्षक भाग्यश्री नवटके यांची भेट घेत त्यांच्यासमोरही आपल्या भावना मांडल्या. यावेळी वाघोटन महिला ग्रामपंचायत सदस्य मारहाण प्रकरणाबाबत पुन्हा रितसर तपास करून संबंधितावर गुन्हा दाखल करण्याचे तसेच संतोष कोळी यांची देखील चौकशी करून त्यात ते दोषी आढळल्यास त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल असे आश्वासन भाग्यश्री नवटके यांनी दिले असल्याची माहिती बाळा खडपे यांनी दिली आहे. साईनाथ गावकर, Kokan Now, Devgad.